वचनामध्ये म्हटले की येशू त्याला म्हणाला, मी तुला खचित सांगतो, तू आज माझ्याबरोबर सुखलोकात असशील. उद्या, नंतर, परवा असं म्हटलंय का? वचनामध्ये म्हटलंय, चोर म्हणतो, हे प्रभू, जेव्हा तू आपल्या राजवैभवाने येशील, म्हणजे तो त्याला ती आठवण करून देतो की तू परत येणार आहे हे मला माहिती आहे मंडळी घेण्यासाठी, पण तिथं माझी पण आठवण कर. तो म्हणतो, अरे तब की बात देखा जाएगा, अभी इसी वक्त let us come. आणि ते मॅटर करतात, ते शब्द खूप पॉवरफुल आहेत. अधिक वेळ मी घेणार नाही. वक्ते ब्रदर शशिकांत आपल्यामध्ये आहेत, आमच्या वचनाद्वारे बोलतात. पण टाळ्या वाजवून स्वागत करूया. आणि हां, प्रत्येकाला अगदी दहा मिनटं आहेत, दहा ते साडेदहा जास्तीत जास्त, पुढे जाऊ नका.
Praise the Lord. देवाच्या नावाला गौरव असो. मी प्रथम परमेश्वराचे आभार मानतो, पाळकसाहेबांचे आभार मानतो, मंडळीचे देखील आभार मानतो की ही वचन सांगण्याची सुवर्ण संधी मला दिली. मी आशा करतो की वचन तुमच्यासाठी खूप आणि खूप आशीर्वादाचं कारण ठरेल. आमेन, हालेलुया. आज गुड गुड फ्रायडे आहे आणि आपण वचन वाचलं की लूक वर्तमान याचा तेविसावा अध्याय आणि त्रेचाळीसावं वचन या ठिकाणी असं लिहिलंय की येशू त्याला म्हणाला, मी तुला खचित सांगतो, तू आज मजबरोबर सुखलोकात असशील. हालेलुया. याची जी पार्श्वभूमी आहे ती पास्टरांनी सांगितली की तीन वधस्तंभ आहेत आणि त्या ठिकाणी मध्ये प्रभू येशू ख्रिस्त आहे आणि दोन चोर, एक राईट साईडला एक लेफ्ट साईडला त्या ठिकाणी त्याच्यासोबत आहे. आणि तिघांना जी शिक्षा झालेली आहे ती क्रुसावरती, क्रुसिफिकेशन आपण त्याला म्हणतो, ती होती. या ठिकाणी आपण पाहतो की ज्यावेळी प्रभूला क्रुसावरती टांगण्यात आलं होतं त्याच्यावरती एक पाटी जी होती ती लिहिण्यात आली होती. ती अशी होती की I N R I म्हणून, Jesus of Nazareth king of the Jews. याचा अर्थ होतो की येशू नाझरेतकर यहुद्यांचा राजा. हालेलुया. ज्यांनी त्याचं welcome केलं, होसाना होसाना, तू राजा आहेस म्हणून ज्यांनी मुखाने कबूल केलं आणि ती पाटी जी होती ती वरती लिहिलेली होती. हालेलुया. येशू राजा आहे का? हालेलुया. यस, तो राजा आहे आणि तो युगानुयुगचा राजा आहे. हालेलुया. तो टेम्पररी राजा नाहीये, तो युगानुयुगचा राजा आहे आणि तो आपल्यावरती आजही राज्य करतो. Praise the Lord.
आणि ती जी पाटी आहे ती पाटी वाचून किंवा प्रभू येशूविषयी त्या चोरानं शेजारच्या ऐकलं असेल की हा चमत्कार करणारा आहे, याने मेलेले उठवलेले आहेत. हालेलुया. ऐकलं असेल का नाही त्या चोराने? तर तो ही प्रभू येशू ख्रिस्ताला म्हटला की तू देवाचा पुत्र आहेस, तू सर्व सामर्थ्य आहेस, तू स्वतःलाही वाचव आणि मलाही वाचव. हालेलुया. आम्हाला देखील तू वाचव. अशा पद्धतीने तो चोर प्रभू येशूला म्हटला. प्रियांनो, या ठिकाणी तीन सिच्युएशन आपण पाहतो. त्यातली पहिली सिच्युएशन ही आहे की पापामध्ये मरणे. हालेलुया. पापामध्ये मरणे. प्रभू येशू ख्रिस्ताला तो ओळखत होता, त्याने जाणून पण होता की हा प्रभू येशू ख्रिस्त आहे, तरीही त्याने प्रभू येशूला ओळखलं नाही. Praise the Lord. परंतु याच्या उलट आपण दुसरा चोर पाहतो आणि तो दुसरा चोर म्हटला की तुम्ही ज्यावेळी राजाधिकाऱ्याने याल त्यावेळी माझी आठवण करा. हालेलुया. हालेलुया. या ठिकाणी आपण दुसरी सिच्युएशन पाहतो की पापापासून मुक्ती. हालेलुया. त्याने फक्त प्रभू येशू ख्रिस्ताला ओळखलं प्रियांनो, त्याने कुठलेही चांगले कर्म केले नाही, तो त्याच्या घरी गेला नाही. हालेलुया. त्याने जे काही वाईट केलं होतं ते चांगलं करण्याचा त्याने प्रयत्न केला नाही. त्याने ज्यांना लुबाडलं होतं त्यांना जाऊन परत रिटर्न पण दिलं नाही. हालेलुया. कर्माच्या द्वारे आपण आपल्या पापाची क्षमा मिळू शकत नाही. केवळ आपली पापाची क्षमा तेव्हाच होईल जेव्हा आपण प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवू. हालेलुया. जेव्हा आपण त्याला ओळखू, जेव्हा आपण त्याचं सामर्थ्य ओळखू, जेव्हा आपण त्याच्या रक्तावरती विश्वास ठेवू, तेव्हा आपल्याला तारण आहे प्रियांनो. हालेलुया. हा जो उद्गार आहे ना, हा तारणाचा उद्गार आहे. हालेलुया. इटर्नल लाईफ, सार्वकालिक जीवन जे आहे, जे प्रभूने आपल्यासाठी राखीव ठेवले, ते या वचनामध्ये दडलेले आहे प्रियांनो. Praise the Lord. हे खूप मोठं रेव्होल्युशन या वचनामध्ये आहे. या ठिकाणी आपल्याला दिसतं की प्रभू येशू ख्रिस्ताकडं तो अधिकार आहे. हालेलुया. एक जो पापामध्ये मेला आणि एक जो पापापासून मुक्त झाला. हालेलुया. आणि तिसरा जो आहे त्याच्यामध्ये तो पापासाठी मेला. हालेलुया. पाप्यांसाठी मेला. Praise the Lord. प्रभू येशू ख्रिस्त त्याने पाप्यांसाठी आपलं बलिदान दिलं. Praise the Lord. Hallelujah. आपण जर प्रभू येशू ख्रिस्ताला ओळखलं की प्रभू येशू ख्रिस्त कोण आहे, त्या चोराने काय काय म्हणून पाहिलं असेल प्रभूकडं? आणि मी तर म्हणतो त्यांनी गोल्डन चान्स जो आहे तो स्वीकारला त्या ठिकाणी. हा, म्हणजे वेटिंग लिस्ट खूप मोठी आहे प्रभूकडे जाण्याआधीची, आणि पहिला स्वर्गात कोण गेलाय? तो चोर गेलाय. हालेलुया. केवळ हा अधिकार जो आहे ना स्वर्गामध्ये घेण्याचा, तो अधिकार प्रभू येशू ख्रिस्ताकडे आहे. Praise the Lord. आणि त्यासाठी तुम्हाला जास्त काही परिश्रम करण्याची गरज नाही आहे. कर्माने आपण काहीच करू शकत नाही, नाही का? नाही प्रियांनो, प्रभू येशू ख्रिस्त हा फक्त ख्रिश्चन लोकांसाठी नाही आला, तर प्रभू येशू ख्रिस्त हा सर्व जगासाठी आलेला आहे. तो स्वतः कोकरू म्हणून आला आणि त्याने आपलं बलिदान त्या क्रुसावरती दिलं आणि त्याच्या त्या बलिदानाद्वारे, त्याच्या रक्त सांडण्याद्वारे आपल्याला तारण आहे प्रियांनो. हालेलुया. त्याच्याशिवाय तारण नाही, तोच केवळ तारण देणारा परमेश्वर आहे. आणि ते जे सामर्थ्य आहे, ती जो अधिकार आहे तो प्रभू येशू ख्रिस्ताकडे आहे. त्यासाठी तुम्हाला कुठेही पायी जाण्याची गरज नाही. मैलो दूर खूप काही ठिकाणी लोक मी पाहतो की परमेश्वराला मिळवण्याची त्यांच्यामध्ये इच्छा असते, आध्यात्मिक त्यांना राहायला आवडतं, परंतु त्यांना खरा मार्ग मिळत नाही प्रियांनो. हालेलुया. चुकीच्या मार्गाने ते परमेश्वराचा शोध करतात, परंतु परमेश्वर आपण पाहतो वचनामध्ये की जर आपल्या पित्याकडे त्याच्या मुलाने भाकर मागितली किंवा तुकडा मागितला तो त्याला साप किंवा विंचू देणार नाही. हालेलुया. हे जगिक पित्याला कळतं, तर तो आपला स्वर्गीय पिता आहे. त्या स्वर्गीय पित्या पिता आपल्याला का किती गोष्टी विशेष करून देईल. हालेलुया. त्यासाठी आपल्याला काही करण्याची गरज नाही, केवळ केवळ प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवा. हालेलुया. जर तुम्ही प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवाल तर तुमचं तारण होईल आणि तुम्हाला उद्धार मिळेल. हालेलुया. आपण पाहतो या ठिकाणी एका चोराने परमेश्वराला नाकारलं, परंतु एका चोराने परमेश्वराला स्वीकारलं. Praise the Lord. शेवटच्या क्षणी प्रियांनो परमेश्वर त्याला म्हटला की I truly tell you की you are in me paradise. Hallelujah. म्हणजे परमेश्वर किती महान आहे प्रियांनो. एका क्षणात त्याने परमेश्वराने त्याचं तारण केलं प्रियांनो. हालेलुया. आता अक्षयदादांनी वचन सांगितलं की क्षमा. Praise the Lord. त्याच्या त्या जे शब्द होते ना, त्या शब्दामध्ये सामर्थ्य आहे प्रियांनो. आणि परमेश्वराने दुसऱ्या वेळेस लगेच कृती करून दाखवली. हालेलुया. म्हणजे फक्त तो बोलत नाही तर तो कृती पण करतो. त्याने सांगितलं क्षमा करा, आणि आपण लगेच दुसऱ्या शब्दात पाहतो की त्याने त्या चोराला क्षमा केली. हालेलुया. तो शिकवतो आपल्याला की जसं मी बोलतो ना तसं मी करतो. हालेलुया. आणि पास्टर पण बोलले लास्टला जाताना की आपण फक्त बोलणं नाही तर कृती पण केली पाहिजे. प्रभू येशूने कृती करून दाखवली प्रियांनो. हालेलुया. त्याला क्षमा केलं आणि त्याला स्वर्गात घेतलं. प्रियांनो, या ठिकाणी अनेक लोक असतील की त्यांनी आजही प्रभूचा स्वीकार केलेला नसेल किंवा कोण ख्रिस्त आहे, कोण तो क्रुसावरती गेला त्याला ठाऊक नसेल. मी तुम्हाला सांगतो, तो तुमच्यासाठी त्या वधस्तंभावरती दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी गेला. त्याने तुमच्यासाठी फटके खाल्ले, त्याने तुमच्यासाठी रक्त सांडलं, कारण की तुम्हाला पापाची क्षमा मिळावी प्रियांनो. हालेलुया. आणि तो स्वतः देव होता प्रियांनो. या जगामध्ये कुठलाही प्राणी त्याचं बलिदान तुमच्या पापाची क्षमा करू शकत नाही. कुठल्याच प्राण्याचं रक्त तुमच्या पापाची क्षमा करत नाही. कारण की तुमच्या पापाची क्षमा होण्यासाठी, या जगाच्या पापाची क्षमा होण्यासाठी फक्त पवित्र रक्ताची गरज आहे. आणि ते पवित्र रक्त फक्त प्रभूचं आहे, परमेश्वराचं आहे प्रियांनो. आणि ते पवित्र रक्त त्याने तुमच्यासाठी, माझ्यासाठी सांडलं प्रियांनो, आणि आपल्याला स्वर्गाचं दार उघडून दिलं प्रियांनो. हालेलुया. आपल्याला काही मोठं गोष्ट करायची नाही, फक्त त्या परमेश्वराला, त्या जिवंत देवाला आपल्याला ओळखायचं आहे प्रियांनो. आणि आज तो जिवंत देव तुम्हाला देखील म्हणत आहे की तुम्ही मजसोबत पॅराडाईजमध्ये असाल. हालेलुया. सुखलोकात तुम्ही असाल. खूप सुंदर आणि आनंदाची बातमी आहे प्रियांनो ही. आज ज्यांच्या कोणाच्या कानावरती ही बातमी पडलेली आहे की माझ्यासाठी तो ख्रिस्त त्या वधस्तंभावरती गेला आणि त्याच्या वधस्तंभावरती जाण्याने, त्याच्या रक्त सांडल्याने माझं तारण झालं आहे. हालेलुया. परमेश्वर करो या वचनाद्वारे प्रभू तुम्हाला खूप आणि खूप आशीर्वादित करो. आमेन, आमेन.
गुड, खूप छान.
If you have been blessed by this message, we encourage you to donate for this ministry. Your generous donations will help us to spread the gospel of His kingdom and make a real difference in the lives of the people. You can send your gifts and donations on the following bank account or through the Q R code given below. Bashan Catholic Cooperative Bank Limited. Account number five oh one zero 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 three seven four two seven seven. I F S C code B A C B zero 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 one two three. SHEKINAH Ministries believes that your tithes belong to your local churches. Broadcast. Thank you for